आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
डोक्याला ताप करून ठेवला नुसता.
काय झालं?
काय झालं मी होयाच काय राहिलंय, रातभर फोन येतोय पोलिसाला.
काय म्हणून?
जेवला का म्हणून, काय म्हणून, काय तुम्ही डोकं कोणी फोडा सांगत होतं?
फोडलं का मग आता त्याला मी बघतो, तुला काय करायचं आहे?
तुम्ही कुठं बघतोय, ती माझ्यावर केस करणार म्हणतोय.
तुझ्यावर केस करू दे, मी जातो आमदार साहेबाकडे, मी निघालोय आज.
सुट्टी देणार नाही.
काय केलं?
मिटलं होतं का नाही त्या दिवशी?
मिटलंय की मग मग
रातभर पोलीस फोन करतात, रातभर झोप नाही.
लेका, ए रातभर जेवला नाही रात्री तो.
मग रात आणि काय
काय त्याला भ्यागाल रोज पोलिसात फोन येत, ही नाटकं तुमची चालली तुम्ही हा
मग आम्ही काय करू? आम्ही त्याला
आला मी काय केलंय?
काय केलंय म्हणजे त्याला फोन रातभर कालच्यानं तो कान खात नाही काय नाही.
दगड घ्या आणि घाला डोक्यात, माझी ही एक केस होते. जरा दमान घ्या की आपण भीक मागाय आलोय.
बरं राहू द्या. वकील साहेब.
दमान बोला की.
बर.
घरान कुठला आहे आपलं?
घरांचाच घरा नाही.
अहो हाय की, पण जरा दिलं बोला. वकील साहेब आहे ती ती उरून मला दाब दिला म्हणून ही एक केस टाकाल, मी मला फाशीच होऊ द्या.
तुला आत बसू देत नाही, आमदारच्या ताटाला ताट लावून जेवलोय मी पट्ट्या, जा चाललोय मुंबईला मी.
आम्हाला माहित आहे.
हा.
मला तुम्हीच म्हणला होता पुढे गेल्यावर बसवतो.
पुढं बघा, इथं बसता का?
मग कुठं बसवतो? तुम्ही म्हणला होता ना पुढे गेल्यावर बसू.
पुढं म्हणजे आपल्याला कोणतरी बघल म्हणून पुढे गेला बसा म्हणलं होतं.
अ आपा, इकडं आहे मी इकडं.
अण्णासाहेब
काय झालंय?
तुम्हाला सांगतो, कार्यक्रम सगळा मी करणार. ट्रॅक्टर बिक्टर सांगा, गुलाल बिलाल खोबरं बिबर काय लागेल ते करू द्या. मला जोडीदार मला खर्च करायचा होऊ द्या. अण्णासाहेब काही जायचे जाऊ द्या, 10,000 रुपये.
हा.
एवढं मोठं सरपंच पद मला मिळणार आहे. आता गेला दिन मी यालाच देणार होतो पण गेला.
फाशी होईल की तुम्हाला?
अहो फाशी कशी होईल? आता लागलो होतो डोक्यात चुकून लागलो होतो धडकून. आपण सगळेजण बोलूया की मी देतो की काय खर्च त्याचा असेल ते डालडा बिलडा काय लागाय ते आणा. जाऊ दे.
तुम्ही सगळं घाला, पण मी लाकडी देणार.
ते पै पाहुण्याला सांगितलं पाहिजे की.
लावा पण.
पै पाहुण्याला ना सांगे.